कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संयमी, सुसंस्कृत, निष्ठावंत, लोकप्रिय विनायक भाऊराव राऊत यांना मशाल निशाणी समोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. आपलं मत मशालीला, कोकणच्या विकासाला. रत्नागिरी शहराच्या नजीक असलेल्या कर्ला गावामध्ये महाविकास आघाडीच्या सभेला नागरिकांनी उदंड असा प्रतिसाद दिला. या सभेदरम्यान शेकडो नागरिक उपस्थित होते. इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे स्थानिक नेते या सभेदरम्यान उपस्थित होते.
अनेक आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये अनेक वर्ष फिरतोय. ज्या जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक ठिकाणी मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात असतात, पण आम्ही ज्यावेळी मिटिंग लावतो त्यावेळी ठराविक दोस्त मंडळीच आमच्या मिटिंगला उपस्थित असतात. पण आज खऱ्या अर्थाने कर्ल्यामध्ये संपूर्ण कर्ल्यामधील मुस्लिम बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आला आहे. हे त्यांच्या मनामध्ये खंत आहे. हे एवढी मोठी संख्या आपण जर बघितली तर काही काल देशाचे सर्वे सर्वा ज्या दोन व्यक्ती आहेत त्याच्यातल्या एक व्यक्तीची काल जाहीर सभा झाली. म्हणजे आपण ज्याप्रमाणे पेंडाल घालतो आणि तुमच्यामध्ये शादी आणि आमच्यामध्ये लग्न अशा प्रकारच्या दोन गोष्टी घडतात, तशा प्रकारच्या खुर्च्या लावून त्या ठिकाणी सभा घेतली. सभेला माझ्या गर्दी बघितली तर आपल्या उद्धव साहेबांच्या सभेसाठी जी होती त्याच्यातली पंचवीस टक्के पण नव्हती, पण एवढा मोठा इश्यू केला की सर्वांना सामान्य कुटुंबातले रस्त्यावर भाजी विकणारे असतील, सर्वसामान्य रस्त्यावर वेगवेगळे धंदे करणारे असतील, सर्वसामान्य महिला मच्छी विकणारे असतील, संपूर्ण रस्त्यावर वाहने असणारी बिचारे इतर जिल्ह्यात येणारे असतील, त्यांच्या त्यांना सगळा रस्ता मोकळा करून या शाहू महाराजांसाठी तो रस्ता खुला करून दिला. आणि झालं काय, आले आणि वीस मिनिटात विमानात निघून गेले. काय बोलले असतील काय नाही बोलले असतील हे सगळं तुम्हाला माहित आहे. आता सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात सगळेजण प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. पण काल एक नरेंद्र मोदींनी टी व्ही नाईनवरती एक स्टेटमेंट दिले की बाळासाहेबांचे माझे घरचे संबंध आहेत, उद्धव साहेबांचे माझे घरचे संबंध आहेत. उद्धव साहेब जेव्हा आजारी होते त्यावेळेला मी दररोज रात्री फोन करत होतो, रश्मी वहिनींना फोन करत होतो. उद्धव साहेबांनी मला विचारलं ऑपरेशन करू काय, मी सांगितलं शंभर टक्के करा, पहिले आपली काळजी घ्या, नंतर राज्याची घ्या.
ह्याच्यामध्ये त्यांचा एकच हेतू होता की तुम्ही डॉक्टरना विचारू नका, पंतप्रधान म्हणून मला विचारा आणि कायमस्वरूपी घरात बसा. मी रात्र रात्री तुमचे आमदार फोडण्याचं काम सुरू करतोय. आणि त्यांनी ती ती रात्र साधली आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे चाळीस आमदार फोडले आणि चौदा खासदार फोडले. तीच परिस्थिती पवार साहेबांची केली. ज्या पवार साहेबांनी ज्यांना हाता हात धरून यांना उंच शिखरावरती नेण्याचं काम केलं, आज त्यांचं नव्वद ब्याण्णव वय आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये ते दौरे करतायत. त्या वयामध्ये त्यांची जी वेळ आली अशी कोणाची येऊ नये एवढी मी ईश्वरचरणी अल्लासाठी प्रार्थना करतो. पण तुमच्यासारखे मुस्लिम बांधव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आहेत. प्रत्येक मुस्लिम बांधवांमध्ये भांडण लावण्याचं खऱ्या अर्थाने जर कुणी काम केलं असेल तर या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. प्रत्येक मुस्लिम बांधवांनी आणि प्रत्येक नागरिकांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत. उद्धव साहेबांनी मला वाटतं आपल्या पक्षाने एकवीस एकवीस जागा लढवल्या आहेत, पवार साहेबांनी लढवल्या आहेत, सोनिया गांधी साहेब मॅडमनी लढवल्या आहेत, इतर आमच्याकडे घटक पक्षाने उमेदवार लढवले आहेत. अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा ह्या इंडिया आघाडी पक्षाचे उमेदवार हे खासदार होणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेख आहे.
आज आपण हा चित्रपटच रिलीज व्हायला दिला नाही पाहिजे, हा पिक्चर रिलीज झाला नाही पाहिजे, कारण आपण ट्रेलर बघितलेला आहे. दहा वर्षामधलं ट्रेलर आपण पाहिलं आहे. त्या ट्रेलरवरनं तुम्ही समाधानी आहात काय? समाधानी आहात का आपण सगळे? बरा होता का ट्रेलर? नाही ना. मग पिक्चर तर अजून त्याच्यापेक्षा डेंजर आहे. आणि म्हणून आपण सावध झालं पाहिजे. ज्या वेळेला राहुल गांधी, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि इतर सर्व पक्ष एकत्र येत आहेत तेव्हा त्यांनी याची गंभीरता ओळखलेली आहे. त्यांना माहीत आहे की आज जर आपण एकत्र नाही आलो तर पुन्हा इथले निवडणुका होणार नाहीत, आपण पुन्हा या लोकांकडे जाऊ शकणार नाही आणि या लोकांना आपण वाचवू शकणार नाही. आणि त्यानंतर पुढची पुढी पिढी आम्हाला विचारेल, जेव्हा ह्या देशाची लोकशाही संपत होती, या देश हा देश संपत होता, तेव्हा तुम्ही काय करत होतात म्हणून आपली मुलं आपल्याला विचारतील. आणि ह्यासाठी सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत आणि ह्या सर्व पक्षांनी मिळून एक इंडिया आघाडी केली आहे. तुमच्या आमच्यासाठी, आपल्याला एक चांगलं जीवन मिळावं यासाठी, आपल्याला एक चांगलं शिक्षण मिळावं यासाठी तसा जाहीरनामा सुद्धा काढला आहे. आपल्या जाहीरनामामध्ये जे जे लोक जे असतील, जे सुशिक्षित बेकार आहेत, त्यांना प्रत्येकाला स्टायपेंड मिळणार आहे. दरमहा आठ हजार रुपये त्याच्या अकाउंटवर येणार आहेत. येणार म्हणजे येणार, प्रत्येकाच्या अकाउंटवर येणार आहेत, जो सुशिक्षित आहे त्याच्यावर.
घरगुती गॅस पाचशे रुपयाने केला जाणार आहे. ज्या महिला गरीब आहेत त्यांच्याकडे काही काम नाही, त्यांच्या अकाउंटवर तीन तीन हजार रुपये येणार आहेत. आणि हे का का तुम्ही सगळ्यांना असं वाटेल की हे काय निवडून आलं की उद्या वाटतील आणि देशाला देशाचं सगळी संपत्ती संपवतील? नाही. या सरकारने काय केलं? या सरकारने या सरकारची सर्व संपत्ती आपल्या मित्रांना अदानीला दिली. अनेक असे उद्योगपती होते जे भारतातून पळून गेले आणि अजून इथे आहेत, उद्योग करता आहेत. त्यांच्या बॅ त्यांची बँकांची कर्ज सोळा हजार लाख कोटी कर्ज माफ केले. गरिबांचं एक रुपया पण माफ केलं गेलेलं नाहीये. शेतकऱ्यांचं एक रुपया माफ केला गेला नाहीये. मच्छीमारांचा एक रुपया माफ केला गेला नाहीये. मग माझं म्हणणं असं आहे आणि आमच्या पक्षांचं सर्वांचं इंडिया आघाडीचं म्हणणं असं आहे, अरे इतके आठ हजार आणि तीन हजार जरी दिले ना तरी एक फार कमी पैसा जाईल. जर श्रीमंत जर पैसे घेऊन जात असतील यांच्या सरकारमध्ये तर आमचा हा गरीब हा आमच्या देशाचा प्रमुख घटक आहे. या देशातील नागरिक, या देशाचा देशामध्ये शिक्षण घेणारा जो तरुण मुलगा आहे तो ह्या देशाचं भविष्य भविष्य आहे आणि म्हणून त्याला जिवंत ठेवलं पाहिजे, त्याला राखून ठेवलं पाहिजे. म्हणून त्याच्या अकाउंटवर हे पैसे दिलेच पाहिजेत. ते पैसे जरी दिले तरी ह्या तेवढी मोठी रक्कम ती होऊ शकत नाही आणि म्हणून त्यांना द्यायचा हा संकल्प इंडिया आघाडीने केला आहे.
की हा शेवटचा टप्पा आहे आणि शेवटच्या टप्प्यातली ही निवडणूक असताना तुमच्या पाण्याचा प्रश्न आहे. हर घर जल असे म्हणणारं आणि सातत्याने आम्हाला जाहिरातीचा मारा देणारे पण घरात पाणी नसणारं असं कर्ला गाव आहे की त्याची वेदना आत्ताच मांडली गेली. मात्र सातत्याने सांगितलं आहे की तुमच्या घरात पाणी आहे, तुमच्या घरात पाणी आहे, तुमच्या घरात पाणी आहे. आणि हे सर्व विकासाचे मुद्दे, पाणी असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, देशातली संपत्ती काही नीरव मोदीसारख्या लोकांनी लुटून घेतल्याचा प्रश्न असेल, लोकांना साप गॅस वाढले महागाईचा प्रश्न असेल, हे सगळं रोजच्या जीवनाशी रोजच्या जगण्याच्या असणारे प्रश्न ज्या वेळेला त्याच्यात संपूर्ण भाजप सरकार पराभूत होत आहे तेव्हा त्यांनी आता हात घातले भावनेला, जातीला. अगोदर त्या मराठा आणि ओबीसींचं भांडण लावून झालं, आता त्यांनी धर्मांचं भांडण लावायचं काढलं आणि हे खूप धोकादायक आहे. कारण हा देश आहे सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा या इक्बालांच्या गाण्याचा. हा देश आहे अब्दुल कलामांचा.
हा देश आहे फिरोज खान खानचा. ह्या देशाच्या स्वातंत्र्यातली ज्यांनी आहुती दिले त्या नेत्यांना जात नव्हती, धर्म नव्हता. फक्त आम्ही त्यांच्या आडनावावरून ओळखतो की हे मुस्लिम होते, हिंदू होते, पण ते मानवतेसाठी, ह्या देशाच्या मातीसाठी लढले. त्यावेळेला हे लोक काळ्या पाण्याच्या शिक्षावर होते, हे लोक लपून बसलेले होते, हे लोक इंग्रजांना सपोर्ट करत होते. आणि आत्ता हे स्वातंत्र्याच्या गप्पा सांगतात, देशाभिमानाच्या गप्पा सांगतात. आणि ज्या वेळेला स्वतःचा स्वार्थ साधता येत नाही तेव्हा धर्माच्या नावावर गोष्टी करतात. किती धर्माच्या नावावर खाली यावं की म्हणे मंगळसूत्र घेऊन चाललेत म्हणून. अशा पद्धतीचं अत्यंत विकृत जे राजकारण या देशात चालू आहे त्याला आपल्याला सर्वांना ठोकून काढायचं आहे. आणि ते ठोकून काढायचं आहे हे त्यांच्या त्यांना आता आपला पराभव लक्षात आला आहे, म्हणून ते धावतायत सगळे, जो तो उठतोय तो. कारण रत्नागिरीत तर त्यांना, महाराष्ट्रात जर त्यांना मिळालं नाही तर त्यांना देश मिळणार नाही आहे. आणि महाराष्ट्रातली लोक राजापूर लोकसभा, रत्नागिरी लोकसभा मिळाली नाही तर त्यांना देशात काहीच संधी नाही आहे. म्हणून अमित शहा इथे येतात आणि काय म्हणतात अमित शहा? अमित शहा ही विकासावर बोलत नाहीत, अमित शहा शिवसेनेवर टीके टीका करतात. आणि अमित शहा म्हणतात की औरंगजेब फॅन, औरंगजेब फॅन हे लोक आहेत म्हणे. आता औरंगजेब फॅन असतीलही, औरंगजेब काय तेवढा वाईट नव्हता, औरंगजेबात सुद्धा चांगले गुण होते, प्रत्येक माणसात चांगले गुण होते, पण मोदी फॅन नको आणि अमित शहा फॅन नको, बाकी कुठलाही फॅन चालेल. तर त्यामुळे ह्या लोकांपासून सावध राहणं गरजेचं आहे, कारण ह्यांनी सातत्याने जातीचं विष कालवलं आहे, धर्माचं विष कालवलं आहे. आणि ह्या विरोधातली ही लढाई देशाची लढाई आहे. देशाच्या लढाईत एका बाजूला द्वेष मत्सर असताना दुसऱ्या बाजूला प्रेम देण्याची आणि तिसऱ्या त्याही पेक्षा सलोख्याची लढाई, सलोख्याचा विचार घेऊन राहुल गांधी चाललेले आहेत, शरद पवार चालले आहेत आणि उद्धवजी ठाकरे चालले आहेत. आज तुम्हाला आश्चर्य वाटेल, संपूर्ण महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे यांचे एक फार मोठं तुफान आलेलं आहे. आणि ह्या तुफानाला किती लोक घाबरले तर मोदी म्हणतात उद्धवांना जर आजारी पडले तर मीच त्यांना पहिला फोन करेन. किती निर्लज्ज माणूस आमचा पंतप्रधान, किती खालच्या पातळीचा माणूस पंतप्रधान. म्हणजे लोकांचा संभ्रम तयार करायचा, लोकांना ट्विस्ट करायचं, अरे मग उद्या उद्धव ठाकरे पण पटकन मोदीकडे जातील की काय? ह्याच्यासाठी हे राजकारण जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अनाजी पंतांनी केलं आणि आता जे फडणवीस करतायत आणि तिकडे मोदी करतायत, ही संपूर्ण ब्राह्मणी राजकारणाची ही जी कसर, म्हणजे ज्याला ज्याला म्हणतात का आपल्या कसर लागलेली आहे, कीड लागलेली आहे ती संपूर्ण देशाला कुरतडत आहे. त्यामुळे यावेळी तुम्ही सगळ्यांनी सावधान राहिलं पाहिजे. मला कर्ल्याच्या सगळ्या इतक्या मोठ्या प्रमाणावर महिला आल्या त्यांचा मोठा अभिमान वाटतो, कारण ह्या महिलाच क्रांतीचं पर्व शकू शकतात, ह्या महिलाच परिवर्तनाची लढाई करू शकतात, ह्या महिलाच बदल करू शकतात. आणि मला खात्री आहे आमचे जे आमचे उमेदवार, आघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांना आपण भरघोस मताने निवडून द्याल आणि त्यांना त्यांच्या मशाल्या चिन्हावर शिक्का माराल आणि त्यांना निवडून थेट लोकसभेत पाठवा. मग तुमचा पाण्याचा प्रश्न असेल, तुमच्या शाळांचा प्रश्न असेल, हा शिल्लक राहणार नाही, तर तो शंभर टक्के सुटला जाईल.
त्याने राहतो. मुसलमानाचा सण असेल तर माझे हिंदू बांधव आमच्याकडे शिरकुर्मा खायला येत असतात आणि ज्या वेळेला हिंदूंचा सण असेल त्यावेळेला आम्ही होळी असो त्यावेळेला आम्ही होळीच्या सणी आम्ही त्यांच्याकडे पुरणपोळी खायला जातो आणि आम्ही आरोळी ठोकतो की होळी रे होळी पुरणाची पोळी, अशी आम्ही आरोळी ठोकतो. आणि त्यांचं ज्या वेळेला दिवाळी असते त्यावेळेला दिवाळीमध्ये सुद्धा करंजी आणि लाडू आणि दुसरे पदार्थ खाया आम्ही सगळे खायला त्यांच्या घरी जात असतो आणि त्याच्यावर ताव मारतो. ही जी एकी आहे ती नष्ट होऊ देऊ नका. ही एकी आहे ही अबाधित ठेवा, एवढंच मी तुम्हाला सांगेन. आज बीजेपीवाले लोक सांगतात की भारताची अर्थसंस्था जी आहे ती जगातील पाचवी अर्थसंस्था आहे. मला हसू येतं. ज्या भारतामध्ये ज्या भारतामध्ये ऐंशी कोटी लोकांना पाच किलो अन्न घ्यावं लागतं ती पाचवी अर्थसंस्था कशी होऊ शकते असं मला प्रश्न पडतो. तुम्ही सांगता की काँग्रेसने सत्तर वर्षामध्ये काय केलं, तुम्ही सांगता सत्तर वर्षामध्ये काहीच झालं नाही. मी तुम्हाला विचारतो की तुम्ही दहा वर्षामध्ये काय केलं? मी तुम्हाला विचारतो की दहा वर्षामध्ये तुम्ही काय केलं? आपण दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस ची जर आपण तुलना केली तर आपलं असं दिसेल की ज्यापासून आपलं पेट्रोल आणि डिझेल तयार होते त्याची दोन हजार चौदा मध्ये एकशे अकरा रुपये क्रूड ऑइलचा भाव होता आणि त्यावेळेला पेट्रोलचा भाव सहासष्ट रुपये होता, डिझेलचा भाव बावन्न रुपये होता आणि गॅस चारशे रुपयाला मिळत होती आणि डॉलरचा भाव एकसष्ट रुपये होता प्रति डॉलर. आणि आजची परिस्थिती अशी आहे की आज आजच्या दिवशी पंच्याऐंशी डॉलर क्रूड ऑइलचा भाव आहे.
पण आपल्याकडे एकशे पाच रुपये एकतीस पैसे असं पेट्रोलचा भाव आहे, ब्याण्णव रुपये डिझेलचा भाव आहे. आणि आज जरी आठशे रुपये असलं तरी काही वर्षापूर्वी बाराशे रुपयाला आपण सिलेंडर घेत होतो, बरोबर की नाही? बरोबर. माझ्या माता आणि भगिनींनी ते बसलेले आहेत, बाराशे रुपयाला घेत होतो. ज्या वेळेला इलेक्शन आलं त्यावेळेला याने आठशे रुपये केलं, तरी पण तो शंभर टक्के जास्त आहे, ह्याची तुम्हाला कल्पना असायला पाहिजे.